नमस्कार सखींनो, स्वागत तुमचं Aaipan bhari या चॅनलवर. उन्हाळ्याची सुरुवात झाली आणि त्यासोबतच आपल्या लहान मुलांच्या आरोग्याची अधिक काळजी घेण्याची गरजही वाढली आहे. उन्हामुळे ताप वाढून डोके दुखणे, मळमळ, उलट्या, कधीकधी फिट येणे अशी लक्षणं मुलांमध्ये दिसून येतात. अनेकदा दूषित पाण्यामुळे काही आजार उद्भवतात. मुलांना टायफॉईडच्या वगैरे समस्या वाढतात. हवेतील आर्द्रता याच्यामुळे मुलांमध्ये विषाणूचे संक्रमण होऊन सर्दी, खोकला यासारखे विकारही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दिसून येतात. मुलांची त्वचा ही नाजूक असते, तेव्हा त्यावर सूर्यकिरणांचा परिणाम होऊन त्वचा ही पोळली जाते, काळी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये बाहेर फिरणे किंवा हॉटेलचे अथवा बाहेरचे उघड्यावरचे पदार्थांचा आस्वाद घेणे आपण टाळलं पाहिजे. तर असंच आपण लहान मुलांची काळजी कशी घ्यायला हवी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी घेण्यासाठी खूप मदत करणार. खरं पाहता लहान मुलं हे शारीरिकदृष्ट्या खूप नाजूक असतात. त्यामुळे उन्हाळ्यातील कडक ऊन आणि प्राणघातक उष्णतेचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर तसेच त्यांच्या नाजूक त्वचेवरही होतो. म्हणूनच मुलांची विशेष काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठीच काही विशेष टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, ते आपण आता बघूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला तेल मसाज करणे टाळा, कारण आपण तेल मसाज केल्यानंतर जर बाळाला ते व्यवस्थित आपण स्वच्छ नाही केलं गेलं तर त्वचेच्या दुमडलेल्या भागांमध्ये ते तसेच राहते आणि त्यामुळे बाळाला उष्णतेचे पुरळ, खाज, गळू अशा त्वचेच्या समस्या निर्माण होऊ शकतात. हे तेल नॅपीच्या भागात, गळ्याच्या मागच्या भागात किंवा पाठ, खांद्यावर तसेच राहते. त्यासाठी तुम्ही बाळाचे हे भाग चांगले स्वच्छ केले आहेत की नाही याची खात्री करून घ्या. बाळाच्या शरीरावर खूप पावडर थापून ठेवणे टाळा, कारण घामामुळे ती पावडर ओली होते व त्वचा समस्या निर्माण होण्याची शक्यता वाढते. बाळ हे हायड्रेटेड राहील याची काळजी घ्या. उन्हाळ्यात मुलांना डिहायड्रेशनचा त्रास मोठ्या प्रमाणावर होत असतो. जर तुम्ही बाळाला स्तनपान करीत असाल तर त्याला वेळेवर दूध दिल्याने बाळ हायड्रेटेड राहण्यास मदत होईल. पण जर तुम्ही बाळाला बाहेरचे अन्न देत असाल तर लक्षात ठेवा की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाळाची जी भूक आहे ती कमी होऊन जाते. त्यासाठी त्याला फळांचा रस, ताक अथवा मिल्कशेक किंवा दही असे द्रव्य पदार्थ द्या. बाळाला नियमित अंघोळ घाला. बाळाचे खेळणे, मस्ती करणे यामुळे उन्हाळ्यामध्ये बाळाला घाम हा खूप जास्त प्रमाणात येतो. घामामुळे त्वचा अधिक संवेदनशील बनते. घामावर धूळ बसल्यामुळे घामोळ्यांसाठी पोषक वातावरण निर्माण होते. यासाठी बाळाला सकाळी व संध्याकाळी असे नियमित 2 वेळा अंघोळ नक्की घाला. जर 2 वेळा अंघोळ घालणे शक्य नसेल तर तुम्ही त्याला एखाद वेळी थंड पाण्याने पुसून काढू शकतात. त्यामुळे तुमच्या बाळ उन्हाळ्यात देखील स्वच्छ आणि स्वस्थ राहील. बाळाला सुती, पातळ, मऊ आणि फिकट रंगाचे कपडे घाला, म्हणजे जास्त घाम येणार नाही आणि बाळाला आजूबाजूची हवा ही खेळती राहील याची काळजी घ्या. जर बाळाला बांधून झोपवत असाल तर बाळाला स्विडल करताना पातळ आणि सुती कपड्याचा वापर करावा, म्हणजे जास्त घाम येणार नाही. बाळ जर घाबरत नसेल तर झोपताना बाळाच्या छातीवर पातळ पांघरून ठेवा. आपण बाळ घाबरतं, दचकतं म्हणून बाळाच्या छातीवर काही ना काही कापड हे ठेवत असतो, पण जर ते दचकत नसेल तर तुम्ही पातळ असलेलं पांघरून ठेवा, म्हणजे त्याला जास्त घाम नाही येणार, त्याला आधारही वाटेल आणि बाळ शांत झोपेल. जास्त जड कपड्यात बाळाला स्विडल केले तर जास्त घाम येऊन त्याला उष्णतेचा त्रास होऊ शकतो.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाळाच्या शरीरावर जास्त प्रमाणात तेल, जास्त केमिकलयुक्त body lotion, body wash, soap वापरला जाणार नाही याची काळजी घ्या. तसेच बाळाची त्वचा ही जास्त कोरडी पडणार नाही याचीही खूप काळजी घ्या. बाळाच्या शरीराला हवा लागावी यासाठी बाळाला थोडा वेळ उघडे पण असू. बाळाला जास्त उन्हाच्या वेळेस बाहेर घेऊन जाणे किंवा बाहेर खेळायला नेणे टाळा. साधारणतः दुपारचे 11 ते 4 या दरम्यानमध्ये कडक ऊन सध्या खूप जास्त प्रमाणात पडते, त्यामुळे या वेळेमध्ये बाळाला बाहेर नेणे टाळा. अगदी आवश्यकता असेल तरच बाळाला जास्त ऊन लागणार नाही यासाठी मोठी काळजी घेऊन मगच जा. अशा पद्धतीने बाळाची व्यवस्थित काळजी घेतली, अंघोळ, मसाज, कपडे यामध्ये योग्य ते बदल केला तर नक्कीच बाळाला या उन्हाळ्याचा काहीही त्रास होणार नाही. उन्हाळ्यातील उष्णतेमुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण हे कमी होते, त्यामुळे बाळाच्या आहारात जास्तीत जास्त पाणी, द्रवपदार्थ असणं गरजेचं आहे. तसेच शरीराला थंडावा निर्माण करणारे पदार्थही बाळाच्या आहारात आवर्जून द्यावे. जसे की आपण उन्हाळ्यामध्ये बाळाला नियमितपणे निंबू पाणी, नारळ पाणी, पुदिना, कोथिंबीर, कांदा, काकडी, ताक, दही, फळांचे रस, पन्ने, मनुका, सब्जा, जिरे असे पदार्थ आवर्जून ठेवा. तसेच जास्त तळलेले मसालेदार पदार्थ, आंबवलेले पदार्थ, केमिकलयुक्त जंक फूड, प्रिझर्वेटिव्ह फूड्स ही देणं टाळा. तर असंच उन्हाळ्यात बाळाची काळजी कशी घ्यावी? उन्हाळ्यामध्ये मुलांची भूक ही कमी होऊन जाते, त्यामुळे मुलं नीट जेवत नाहीत. तर अशा वेळेस बाळांचा आहार हा कसा ठेवावा? उन्हाळ्यामध्ये मुलांना उष्णतेमुळे घामोळे होतात, पुरळ येतात. तर पुरळ झाल्यावर बाळांची कशी काळजी घ्यावी याचे सविस्तर व्हिडिओज तुम्ही चॅनलवर बघू शकता. Aaipan bhari या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवीन पॅरेंट्सला त्यांना माहिती मिळण्यासाठी हा व्हिडिओ पुढे शेअर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.